सध्या मनोरंजन सृष्टीत सगळीकडेच लगीनघाई पाहायला मिळते. एकापाठोपाठ एक कलाकार बोहल्यावर चढताना दिसत आहेत. बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाणच्या लग्नानंतर नुकताच पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांचा हळदी समारंभ पार पडला. अशातच अभिनेत्री तेजस्विनी लोणारीच्या घरीही लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर अभिनेत्रीच्या साखरपुड्याचे फोटो समोर आले होते. तर आता तिच्याही लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली असून तिचा नुकताच मेहंदी सोहळा पार पडला. तेजस्विनी लोणारीच्या मेहंदी समारंभाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. तेजस्विनीच्या हातावर समाधान सरवणकर यांच्या नावाची मेहंदी रंगली असून तिच्या फोटोंवर चाहते आणि कलाकार तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतायत. tejaswini lonari ही लवकरच सरवणकरांची सून होणार आहे. तर ती लवकरच समाधान सरवणकर यांच्याशी लग्नगाठ बांधणार आहे. समाधान सरवणकर यांना मोठा राजकीय वारसा आहे. समाधान सरवणकर आणि tejaswini lonari लवकरच नव्या आयुष्याची सुरुवात करणार आहेत. तर तुम्हाला तेजस्विनीचे हे मेहंदी समारंभातील फोटो कसे वाटले हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.